शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि आपण पाहतो पुण्यातील तांबडी जोगेश्वरी असेल, काळी जोगेश्वरी असेल आणि त्यासोबतच पिवळे जोगेश्वरी असेल, या तीनही देवींच्या मंदिरांना मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि अशीच गर्दी आता पुण्यातील जी पिवळी जोगेश्वरी आहे शुक्रवार पेठेत तिथे सुद्धा पाहायला मिळते. आपण पाहतोय भाविकांनी सकाळपासूनच या मंदिरामध्ये गर्दी केलेली आहे. म-, देवीची जी मूर्ती आहे तिचं दर्शन घेतलं जात आहे आणि हे शुक्रवार पेठेत असणारं या पिवळ्या जोगेश्वरीचं मंदिर आहे. खरं तर पुण्यातली जी तीन जोगेश्वरी देवीची मंदिरं आहेत तर त्यापैकी हे एक मंदिर आहे जे शुक्रवार पेठेमध्ये आहे. खरं तर हे मंदिर जे आहे ते साधारण दोनशे ते अडीचशे वर्ष जुनं आहे, कारण याची कुठल्याही इतिहासात किंवा कुठेच याची या मंदिराचं बांधकाम कोणी केलेलं आहे याबद्दलची कुठलीही माहिती नाही आहे आणि सगळा त्यामुळे महत्त्वाची अशी मूर्ती मानली जाते आणि स्वयंभू मूर्ती म्हणून सुद्धा या देवीच्या मूर्तीची ओळख आहे. पिवळे जोगेश्वरीची जी मूर्ती आहे तर ही आपण जी मूर्ती बघतो समोर तर ही अष्टभुज असणारी मूर्ती स्वरूपातली मूर्ती आहे. या मूर्तीची उंची जी आहे ती साधारण दोन ते अडीच फुटांची आहे आणि यासोबतच संगमरवरीने बनवलेली ही सुंदर अशी सुबक आणि देखीव रेखीव मूर्ती जी आहे ती आपण इथे पाहतोय. या देवीची मूर्ती खरं तर कोणी कधी कुठे घडवली याबद्दल कुठलीच माहिती नाही आहे, त्यामुळे या देवीची जी मूर्ती आहे तिला स्वयंभूसुद्धा मानलं जातं. असं सांगितलं जातं की स्वातंत्र्यपूर्व काळात पासूनच ही मूर्ती इथे आहे, त्यामुळे टिळकसुद्धा या लोकमान्य टिळक जे आहेत तर ते सुद्धा या देवीच्या दर्शनासाठी यायचे. यासोबतच पिवळी वस्त्र आवडतात आणि त्यामुळेच किंवा ज्या इच्छुक वर वधू असतात तर त्यांचं लग्न व्हावं यासाठी बऱ्याचदा तरुण तरुणींना याची प्रचिती आलेली आहे. जे इच्छुक वर असतात तर ते तांदूळ जे आहेत पिवळ्या रंगाचे तांदूळ इथे वाहतात आणि त्यानंतर त्यांचं लगेच लग्न ठरतं. इथे हात जोडल्यावर लगेच त्यांचे सुद्धा हात पिवळे होतात अशी आख्यायिका आहे. आणि नवरात्रीमध्ये नवरात्रीमध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या याच्यावर रूढ झालेली ही मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. गरुड असेल, हत्ती असेल, सिंह, वाघ अशा वेगवेगळ्या प्राण्यांवर रूढ झालेली मूर्ती जी आहे ती नवरात्रीमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा लग्न करायचं असेल किंवा लग्न ठरत नसेल तर तुम्ही सुद्धा या पिवळ्या जोगेश्वरीला या, तिथे तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आणि मग तुमचं सुद्धा लगेच लग्न ठरेल अशी आख्यायिका आहे इथली. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.